पवित्र नवरात्र उत्सव काळात गरबा व दांडियाच्या नावाखाली चालणारा व्यावसायिक उपक्रम पूर्णपणे बंद करण्यात यावा, अशी मागणी करणारे निवेदन सकल हिंदू समाजाच्या वतीने जिल्हाधिकारी, नांदेड महानगरपालिकेचे आयुक्त आणि पोलीस अधीक्षकांना सादर करण्यात आले. या निवेदनात नमूद करण्यात आले आहे की सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार ध्वनी प्रदूषण नियंत्रणासाठी धार्मिक स्थळांवर लावण्यात येणारे भोंगे बंद करावेत. तसेच नवरात्रीतील गरबा दांडिया कार्यक्रमांमध्ये एकशे टक्के डीजे बंदीची अंमलबजावणी काटेकोरपणे करावी. देवीची स्थापना ज्या ठिकाणी केली आहे तेव्हाच ठिकाणी गरबा दांडियास परवानगी द्यावी, अशी मागणी करण्यात आली. तसेच देवी विसर्जनाची जबाबदारी फक्त त्या देवीची पूजा करणाऱ्या मंडळांनाच द्यावी, जेणेकरून मूर्तीची विटंबना होणार नाही, असेही निवेदनात स्पष्ट करण्यात आले आहे. याशिवाय उघड्यावर प्राण्यांची हत्या करून त्यांचे मांस विक्री करणाऱ्यांवर तात्काळ गुन्हे दाखल करावेत, अशी ठाम मागणी करण्यात आली आहे. कायदा सुव्यवस्था अबाधित राहण्यासाठी गरबा दांडिया कार्यक्रमांमध्ये पुरुषांच्या ओळखपत्राची तपासणी अनिवार्य करावी आणि इतर धर्मीयांचा प्रवेश रोखावा, अशीही सूचना देण्यात आली आहे. सकल हिंदू समाजाने पुढे सांगितले की या सर्व मागण्यांचा विचार करून योग्य ती कार्यवाही करण्यात यावी, जेणेकरून नवरात्र उत्सव शांततेत व पारंपरिक पद्धतीने पार पडेल आणि हिंदू बांधवांची धार्मिक भावना दुखावली जाणार नाही. हे निवेदन जिल्हाधिकारी राहुल कर्डिले, महापालिका आयुक्त डॉक्टर महेशकुमार डोईफोडे आणि पोलीस अधीक्षक अविनाश कुमार यांना देण्यात आले. यावेळी डॉक्टर रमेश नारलावार, गौतम जैन, कालू ओझा, गणेश ठाकूर, पूजा बिसेन, गणेश यशवंतकर, शुभम ठाकूर, श्रीधर शर्मा, सुधीर शिंदे, संदीप कराळे, अनिकेत परदेशी, शुभम मिसे, पुरभा कोमटवार, अमित कळसे यांच्यासह असंख्य हिंदू बांधव उपस्थित होते.
मागण्या मान्य न झाल्यास पुढील भूमिका काय राहील?
सगळ्यांना जय श्रीराम. आता नवरात्रीचा उत्सव येत आहे. आपण शक्तीची म्हणून पूजा म्हणून देवीची पूजा करतो आणि आता ते जसं गणपती मंडळाला आपण सगळ्या गणपती आमच्या हिंदू संघटनेने त्यांना पाठिंबा दिला डी जे मुक्त हे करण्यासाठी, त्याचप्रमाणे आता सगळ्या इथून कोणत्याही मुसलमान समाजात असेल, हिंदू समाजात असेल, अजून ख्रिश्चन समाजात असेल, ह्या सर्व ज्या यांच्या काही मोठे मोठे जे कार्यक्रम असतील ते डी जे मुक्त व्हायलाच पाहिजे, अशी आमची पहिली मागणी आहे. दुसरं, ह्या पेंडालमध्ये जे कोणी धंदा करतायत, काही आमचे हिंदू बांधव आहेत, तर त्यांना इथं आम्ही कडक इशारा देऊ इच्छितो की त्यांनी प्रवेश करताना परधर्मियाला प्रवेश देऊ नये. ड्रेस कोड सगळ्यांनीच लावावा. त्यांनी पण इतर सुद्धा जे आपले पेंडाल टाकणारे, मूर्तिपूजा करणारे लोक आहेत, त्यांनी पण ड्रेस कोडची बंदी करावी. अर्धवट कपडे, कमी कपडे घालणाऱ्यांना महिलांना प्रवेश देऊ नये आणि तिथं त्यांनी स्वतःचे काही आपले स्वयंसेवक त्यांनी तिथं निर्माण करून ठेवायला पाहिजे, ज्यामुळे याचं पूर्ण नियंत्रण झालं पाहिजे. आणि ह्या गोष्टी आहेत. तसं जसं यांनी सांगितलं की गणप गणपतीचं विसर्जन आपण पाहिलं की बऱ्याच ठिकाणी मुसलमान बांधवाला, परधर्मीयाला देण्यात आलं होतं, ते ह्यावेळेस होऊ नये त्याची पुनरावृत्ती आणि ते हिंदू समाजाला त्याचं टेंडर मिळायला पाहिजे. कारण उत्तर प्रदेशमध्ये जेव्हा योगी साहेब हे करू शकतात, तोच कायदा पूर्ण देशात आहे, मग इथं का होऊ शकत नाही? उत्तर प्रदेशमध्ये कावड यात्रेमध्ये आपल्याला माहीत आहे, योगी साहेबांनी परधर्मीयाला दुकान टाकू दिलं नाही. तर इतकंच छोटी गोष्ट जेव्हा तिथं होऊ शकते तर आपल्या महाराष्ट्रात का होऊ शकत नाही, हा आमचा प्रश्न आहे. आणि या ठिकाणी मला असं वाटतं प्रशासनाने याच्याकडे लक्ष दिलं तरी होऊ शकतं. भोंग्याचा सुद्धा प्रॉब्लेम आहे, भोंग्याचा सुद्धा प्रॉब्लेम आज नांदेडमध्ये हात लावला नाही प्रशासनाने, तर भोंग्याचे जे आहे ते त्याची जी स्पीड आहे किंवा आवाजाचं हे आहे, स्पंदन आहे, ते डेसिबल कमी करायला पाहिजे आणि ज्यामुळे इतर लोकांना त्रास होणार नाही. अशा सगळ्या गोष्टी आम्ही निवेदन आयुक्ताला देऊ, एस कलेक्टर साहेबाला देऊ, एस पी साहेबाला देऊ आणि त्यानंतर मग पुढच्या काही गोष्टी ज्या होतील अनुषंगाने आम्ही ठरवू. धन्यवाद.
जगह जगह पे पंडाल बिठाए, पंडाल माता नहीं बैठ के इवेंट्स जो कर रहे हैं, वो जो भी माता बहनें जो भी इवेंट कर रहे हैं, उन लोगों से सभी हिंदू समाज के समाज से एक अनुरोध है कि जो भी आप लोग कर रहे हैं, आईडी प्रूफ के बगैर आप लोग एंट्री ना दे और वहाँ पे जितने भी बाउंसर आप लोग रखते हो वो सभी बाउंसर हिंदू हो। आजू बाजू जो भी आप दुकानें रखते हो, स्टॉल्स रखते हो, वो भी वहाँ पे हिंदू ही हो। ये हम सबसे हम सब विनती करते हैं आपसे। अगर नहीं हुआ तो हम लोग तो है ही, हम लोग तो ध्यान रखेंगे ही। हमारा प्रशासन से एक विनती है कि आप लोग भी इस बात पे ध्यान दें। जय श्री राम, जय माँ भवानी।
जो हिंदुओं का बड़ा पर्व होता है शक्ति के उपासना का, इस पर्व के आड़ में सभी जो आयोजक है, जो धंधा कर रहे हैं, उन्हें एक विशेष सूचना है कि इस बार आयोजन में आप सभी को विधर्मियों को प्रवेश तो नकारा जाए, ये सबसे पहली बड़ी मांग हमारी आज यहाँ उठाई गई है। और दूसरा विषय ऐसा था कि अगर आप गणेश उत्सव डीजे मुक्त कर सकते हो तो नवरात्र उत्सव भी डीजे मुक्त करने की संकल्पना सभी प्रशासन ने अग्रसर कर कर रखनी चाहिए, ये पहली मांग है। और दूसरी मांग है बहते पानी में ही दुर्गा विसर्जन हो। नौ दिवस नौ दिवस दुर्गा विसर्जन का लिए नौ दिवस दुर्गा का उपासना कर कर हम विसर्जन नदी पात्र में नहीं करते तो उसका मतलब क्या है? दुर्गा की विटंबना होती है। तो दुर्गा पूजन का विसर्जन भी नदी पात्र में हो। और जो विसर्जन का टेंडर दिया गया है वो किसी विधर्मी को न देते हुए जो दुर्गा पूजन करता है उसे वो टेंडर दिया जाए, यह मांग मांग भी हमने इस आवेदन द्वारा जिलाधिकारी कार्यालय में दी है। इसके बाद चौथा बड़ा विषय ऐसा है कि नवरात्रि में नौ दिवस उपवास और शक्ति की उपासना होती है, तो उघड़े पर जो मांस बिक्री होती है वो मांस बिक्री भी बंद की जाए. ये प्रमुख मांगनी हिंदू सकल सकल हिंदू समाज की ओर से आज हमने की गई है. अगर इन मांगनियों का उल्लंघन होता है तो सभी दुर्गा पंडाल वाले आयोजकों को करबद्ध निवेदन है कि जिस जिस दुर्गा पंडाल में दुर्गा पूजन नहीं होगा, वो कान खोल कर सुन ले, जिस जिस दुर्गा पंडाल में दुर्गा पूजन नहीं होगा, वहाँ सिर्फ गरबा का उत्सव अगर आप रखते हो तो वहाँ दुर्गा वहाँ गरबा नहीं होगा, वहाँ सभी राम भक्तों द्वारा तांडव किया जाएगा. ये आपको सकल हिंदू समाज की द्वारा आपको एक चेतावनी दी जा रही है. और इसके बाद आगे का आवेदन हम कलेक्टर साहब को देकर, आयुक्त साहब को देकर, एस पी साहब से भी चर्चा करने वाले हैं, उनसे भी हम निवेदन देने वाले हैं इस विषय पर. जय श्री राम.